महाराष्ट्रातील सर्व माझ्या मित्रांचं, मैत्रिणींचं, भावांचं आणि बहिणींचं सी एस टी लॉन्चपॅडच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. आता जर तुमच्या संपर्कामध्ये कोणी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग म्हणजेच इलेक्ट्रिकल क्षेत्रामध्ये Diploma किंवा डिग्री झाली असेल तर हा व्हिडिओ आवर्जून त्यांना फॉरवर्ड करून द्या किंवा त्यांना सेंड करून द्या किंवा शेअर करून द्या. त्याचं कारण असं की महावितरणमध्ये त्यांना अप्रेंटिसशिपची वॅकन्सी आलेली आहे. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालेले विद्यार्थी Diploma असो किंवा डिग्री असो त्यांच्याकरता. तर आता नेमकं त्याच्यामध्ये काय काय इम्पॉर्टंट दिलेलं आहे किंवा ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहे ते सर्व मी आजच्या सेशनमध्ये तुमच्याशी शेअर करतो. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. त्याचं कारण असं की जेव्हा केव्हा या प्रकारचा अपडेट असणार तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन यायला हवं. ठीक आहे, आता बघा नेमकं काय आहे ते तुम्हाला सांगतो की ज्या विद्यार्थ्यांचं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग Diploma किंवा डिग्री झाली आहे त्यांच्यासाठी एकदम गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. कशासाठी? तुम्हाला जर एक्सपिरियन्स घ्यायचा असेल महावितरणमधला, तेही एक वर्षाचा, तर अप्रेंटिसशिप ॲक्ट ॲक्टमध्ये म्हणजे under apprenticeship act nineteen sixty वनमध्ये तुम्हाला ट्रेनिंगसाठी तुम्हाला चान्स दिला गेलेला आहे. चान्स दिला गेलेला आहे म्हणजेच ती जाहिरात आहे, त्या जाहिरातीमध्ये काय काय दिलेलं आहे तेही बघू. तर लोकेशन जर बघितलं तर ते अमरावतीचं आहे आणि एकूण आठ पदे आहे, Diploma आणि डिग्री दोघांनाही मिळून. आता नेमकं डिटेल काय काय दिलं आहे ते तुम्हाला याच्यापूर्वी सांगतो, पण त्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे की याची तुम्हाला ॲडव्हर्टाईज आणि तुम्हाला लिंक लागणार अप्लाय करण्याकरता, तर ते सर्व आपल्या टेलिग्रामचं चॅनल आहे C S T launchpad किंवा व्हॉट्सअपचं चॅनल आहे C S T launchpad, त्यावरती जॉईन राहा, म्हणजे तुम्हाला तिथनं लिंक पण मिळून जाईल किंवा तुम्ही दोघांपैकी एक कुठेही जॉईन असलं तरी चालेल, म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट पण त्याच्यावरती मिळत राहील. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे ते बघून घेऊ आपण. बघा जाहिरात आहे, कुठची आहे जाहिरात? महावितरणमधली जाहिरात आहे. कुठची आहे? महावितरणमध्ये. काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते सांगतो, बाकीच तुम्ही वाचू शकता, एकदम छोटीशी ॲडव्हर्टाईज आहे. त्याच्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस करता अमरावती परिमंडळ, अमरावती झोनमध्ये महावितरण कंपनी अंतर्गत तीन विद्युत, बघा तीन कोणासाठी बघा, विद्युत अभियांत्रिकी म्हणजेच इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पदविका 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 म्हणजेच Diploma झालेल्या विद्यार्थ्यांकरता, Diploma जे झालेले आहे Diploma झालेल्या विद्यार्थ्यांकरता तीन वॅकन्सी आहेत, तेही इलेक्ट्रिकल क्षेत्रात किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये, इलेक्ट्रिकल ब्रँचमध्ये. त्याच्यानंतर हे ॲक्ट नाईन्टीन सिक्स्टी वनच्या अंडरमध्ये तुम्हाला अप्रेंटिसशिपची ट्रेनिंग देणार आहे. किती दिवसाची ट्रेनिंग देणार आहे? एक वर्षाची देणार आहे, पूर्ण एक बारा महिन्याची तुम्हाला ट्रेनिंग मिळणार आहे. त्याच्यामध्ये एक अट महत्त्वाची आहे, एक काय सर्वच अप्लाय करू शकतात का? नाही. कोण अप्लाय करू शकतं? बघा दोन हजार एकवीस पूर्वी उत्तीर्ण झालेला नसावा, सर्वात महत्त्वाची आणि सर्वात इम्पॉर्टंट अट आहे. जर तुम्ही एकवीस पूर्वी जर पास झाले असेल तर तुम्ही याच्यासाठी इलिजिबल नाही. म्हणजे दोन हजार एकवीसच्या नंतर जे काही तुम्ही पास झाले, म्हणजे लॅटेस्ट विद्यार्थी असं म्हणू शकतो, दोन हजार एकवीस नंतरचे ते तिथं फक्त काय करू शकतात, अप्लाय करू शकतात. एकवीस नंतर म्हणजे बावीस नाही, एकवीस पासनं पुढे म्हणजे एकवीसमध्ये पास झालेले, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीसमध्ये जे पास झालेले आहे ते विद्यार्थी काय करू शकतात, तिथे अप्लाय करू शकतात. त्या सह सर्वात महत्त्वाचा याच्यातला हा पॉईंट आहे. त्याच्यानंतर आता नेमका अर्ज कसा करायचा, नेमका अर्ज कसा करायचा, तर अर्ज करायसाठी तुम्ही जर याच्यापूर्वी अप्रेंटिसशिपसाठी अप्लाय केला असेल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायची गरज नाही, ऑलरेडी तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. परंतु नसेल केलं, तुमची पहिल्यांदा नवीन असणार तुम्ही, तर N A T S education dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्हाला काय करायचं, ऑनलाईन अप्लिकेशन रजिस्ट्रेशन करायचं आहे पहिले, मग अप्लाय करायचं आहे. या आस्थापनाकरिता हा आस्थापना नंबर दिलेला आहे इथे, हे सर्व तुम्हाला टेलिग्रामवरती मिळूनच जाईल, म्हणजे इथे लिहून ठेवायची वगैरे तुम्हाला गरज नाही. आता ही जी वेबसाईट आहे त्याची पण लिंक तुम्हाला टेलिग्रामला दिलेली आहे. तर ही वेबसाईट आहे आपली कशाची, नॅशनल अप्रेंटिसशिप ट्रेनिंग स्कीम. म्हणजे तुम्ही ओपन केली की तुम्हाला असा इंटरफेस दिसणार, त्याच्यामध्ये स्टुडंटमध्ये जायचं आणि पहिलं रजिस्ट्रेशन करायचं, जर रजिस्ट्रेशन झालं असेल तर त्याच्यामध्ये लॉग इन करायचं आणि तो इस्टॅब्लिश नंबर टाकून त्याला काय करायचं, सर्च करायचं आणि तिथे तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, Diploma. आता त्याच्यानंतर महत्त्वाच्या तारखा, महत्त्वाच्या तारखा कोणत्या त्या बघू. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून, म्हणजे अप्लाय कधी करायचं, कधी पण करायचं का नाही त्याची एक ठराविक एक तारीख असते. तर तुम्हाला एकोणतीस नोव्हेंबरपासून अप्लाय करणं सुरू करायचं आहे. कधीपर्यंत करायचं आहे, ते करायचं आहे आठ डिसेंबरपर्यंत. कधीपर्यंत, आठ डिसेंबरपर्यंत. म्हणजे तुम्हाला अप्लाय एकोणतीस नोव्हेंबर ते आठ डिसेंबर याच्या दरम्यानच तुम्हाला काय करा अप्लाय करायचं आहे. आणि तेही कुठे अप्लाय करायचं आहे, त्याच एन ए टी एसची जी वेबसाईट आहे त्याच वेबसाईटवरती तुम्हाला अप्लाय करायचं आहे. ते गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, आपली प्रायव्हेट वेबसाईट नाही आहे, लक्षात ठेवाल. आणि त्यांची मग जे तुम्ही अप्लाय करणार या तारखेच्यामध्ये त्यांचे मग गुणवत्तेनुसार तुमची निवड यादी लावण्यात येईल, म्हणजे तुमची मेरिट लिस्ट लावण्यात येईल, तुम्हाला जे पर्सेंटेज मिळालं आहे डिप्लोमामध्ये किंवा डिग्रीमध्ये. आता तुम्ही म्हणाल सर तुम्ही Diploma सांगितला, डिग्री सांगितलं नाही, सेम डिग्रीचे ॲडव्हर्टाईज, काहीही नियम चेंज नाही, फक्त याच्यामध्ये काय बदलला आहे ते सांगतो. तारखा सेम, सर्व नियम व अटी सर्वच सेम. तर याच्यामध्ये बघाल सेम अमरावती झोनचीच आहे, फक्त याच्यामध्ये पाच जागा आहेत. किती जागा आहे, पाच जागा आहे विद्युत अभियांत्रिकी म्हणजेच इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगसाठी, पण कोणत्या पदवीधारक, पदवी म्हणजेच त्याला आपण डिग्री म्हणतो, काय म्हणतो डिग्री, म्हणजे डिग्री असलेले जे जसं बी किंवा बी टेक झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्याकरता पाच वॅकन्सी ते इलेक्ट्रिकलच्या विद्यार्थ्यांकरता. ॲक्ट पण तोच आहे, दोन हजार आठ पण तीच आहे की दोन हजार एकवीस पूर्वीचे नसले पाहिजे, एकवीसच्या नंतरचे म्हणजे एकवीस पासनं समोरचे विद्यार्थी चालतील. इस्टॅब्लिश नंबर पण तोच आहे, तारीख पण तुम्हाला एकोणतीस अकरा पासनं तुम्हाला आठ डिसेंबरपर्यंतच अप्लाय करायचं आहे, तेही सेम झालं. ठीक आहे, आणि वेबसाईट पण तुमची काय सेमच आहे, तर वेबसाईट मी तुम्हाला इथे दिलेली आहे आणि याची लिंक तुम्हाला टेलिग्रामला पण दिलेली आहे. ठीक आहे, तर ही जी माहिती होती ही कशाची होती, महावितरणमधली जाहिरात होती, तेही अप्रेंटिसशिप करता Diploma आणि डिग्रीच्या विद्यार्थ्यांकरता एकदम बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. तुम्हाला जर एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर एकदम आणि एकदमच बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. ठीक आहे, तर इथे सेशन जर तुम्हाला हे आवडलं असेल तर आठवणीने काय करा, सेशनला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत याला शेअर करा. आणि जर अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आठवणीने काय करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. इथे या सेशनला थांबवतो आणि ब्रेक घेतो. धन्यवाद.